नमस्कार. पालखी सोहळा 2025 यासाठी पुणे ग्रामीण जिल्ह्यात संत श्री तुकाजी महाराज पालखी सोहळा जे आहे ते 10 दिवस प्रवास करणार आहे आणि त्याचबरोबर त्याचे 8 ठिकाणी मुक्कामसुद्धा आहे. त्याचबरोबर संत श्री ज्ञानेश्वर महाराज त्याची जी पालखी आहे ते सुद्धा 5 दिवस पुणे ग्रामीण जिल्ह्यातून प्रवास करणार आहे. आज 4 ठिकाणी त्याचे मुक्काम आहेत. संत श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी जे आहे ते 22 तारखेला झेंडेवाडी या ठिकाणी पुणे ग्रामीण जिल्ह्याची हद्दीमध्ये एंटर होणार आहे आणि त्यानंतर सासवड, जेजुरी, नीरामार्गे लोणंद या ठिकाणी सातारा जिल्ह्याला हँडओव्हर केली जाणार आहे. संत तुकाराम महाराजाची पालखी सोहळा जे आहे त्याचं आगमन आमच्याकडे 23 तारखेला उरली कांचन ज्या ठिकाणी होणार आहे आणि त्यापासून यवत, पाटस, बारामती, इंदापूर, सराटी ह्या मार्गाने हे पुढे अकलूज या ठिकाणून सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. साधारणतः जे मार्ग आहे ते 160 किलोमीटरचे जास्त श्री संत तुकाराम महाराजाची जे पालखी सोहळा प्रवास आहे 160 किलोमीटरचे पेक्षा जास्त आहे. आणि तसेच ज्ञानेश्वर माऊली यांची पालखीचा जे प्रवास आहे ते 65 किलोमीटरच्या आसपास पुणे ग्रामीणची हद्दीमधून पुढे जाणार आहे. यासाठी पुणे ग्रामीण पोलीस दलातर्फे जे बंदोबस्ताची तयारी आहे ते करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम वेगवेगळे घटकाबरोबर या संबंधित मीटिंग्ज आयोजित जे करण्यात आल्या होत्या त्या मीटिंग्समध्ये आम्ही जे मीटिंग्ज अटेंड केल्या त्यामध्ये आमच्याकडून वेगवेगळे घटकाला या बाकी घटकाकडून जे आम्हाला सूचना प्राप्त झाल्या होत्या त्याची पूर्तता करण्यात आलेली आहे. रस्त्याची पाहणी, रूटची पाहणी आमचे संबंधित पोलीस स्टेशनचे थाना प्रभारी अधिकारी आणि SDPO त्यांनी मिळून त्या रस्त्याची पाहणी केली आहे. त्याचे नंतर वरिष्ठ अधिकारी, त्याच्यामध्ये ॲडिशनल SP, आम्हीसुद्धा आणि कलेक्टर साहेबाचे सोबत जाऊन त्या रस्त्याची पाहणी करण्यात आलेली आहे. या ज्या ठिकाणी मुक्काम आहे, त्या ज्या ठिकाणी विसावा आहे त्या ठिकाणीचा चोखपणे सिक्युरिटी ऑडिट करण्यात आलेला आहे. ट्रॅफिक डायव्हर्शन्स कुठे करायचे, ट्रॅफिक डायव्हर्शनसाठी बंदोबस्त कसा लावायचे याचासुद्धा जे आहे आमची टीम्सने जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी हिंटरलँड्समध्ये कसे प्रकारचा बंदोबस्त लावायचे ह्याचा पण आढावा घेण्यात आलेला आहे आणि आमची बंदोबस्त यादी जी आहे ते तयार करण्यात आलेली आहे.
यावर्षी ट्रॅफिक, त्याचेबरोबर पालखी सोहळ्याचे बरोबर जाणारा बंदोबस्त आणि मुक्काम आणि विसाव्याचे ठिकाणी आणि रिंगण या ठिकाणी लावण्यात जे एकूण बंदोबस्त आहे त्यामध्ये 2 ॲडिशनल SP, 10 DYSP, 35 PI रँकचे officer, 136 API PSI, 1624 police अंमलदार, ट्रॅफिकचे 10 अधिकारी आणि 110 अंमलदार, त्याचे बरोबर अंदाजन 1200 होमगार्ड जे आहे त्या बंदोबस्तमध्ये सहभागी राहणार आहे. SRPFचे 2 कंपन्या, RCPचे 2 प्लाटून, त्याच्याबरोबर QRTची 2 टीमसुद्धा बंदोबस्तामध्ये सहभागी राहणार. या बंदोबस्तामध्ये आमचे जे विशेष पथक आहे त्या विशेष पथकामध्ये आमचे फिरते पोलीस स्टेशन असणार आहे. त्याच्याबरोबर महिला छेडछाड विरोधी पथकसुद्धा आम्ही तयार केले आहे. गुन्हे प्रतिबंध पथक जे आहे, तपास पथक आहे, चेन स्नॅचिंग, कुठल्याही प्रकारची पिक पॉकेटिंग ह्यांची ह्याला आळा घालण्यासाठी सुद्धा टीम्स तयार करण्यात आलेले आहे. यावर्षी ह्या बंदोबस्तामध्ये कोणत्याही प्रकारच्या पालखीला अडथळा निर्माण होऊ नये म्हणून दोघे रूटवर ड्रोनद्वारे आधी रूटची पाहणी केली जाणार आहे. त्या रस्त्यात पुढे काही अडीअडचणी आहे त्याच्या आधीही समाधान करून त्याच्याबरोबर त्याचे कम्युनिकेशनमध्ये ठेवून 2 वेगवेगळ्या टीम दोघे रस्त्यात राहणार आहे, ज्याचा काम एक रोड ओपनिंग पार्टीसारखा राहणार आहे की कुठेही रस्त्यात अनऑथराइज्ड पार्किंग आहे किंवा वेंडर्स बसलेले आहे किंवा इतर कुठल्याही प्रकारचा अडथळा त्या रस्त्यात आहे, त्या रस्त्यात अडथळा दूर करून पालखीचा रस्ता रिकामा करून सोयकर करणार आहे. कोणत्याही प्रकारची गैरसोय भाविकाला, वारकऱ्याला होणार नाही यासाठी आमचे जे प्रयत्न आहे ते प्रयत्न आम्ही 100% सक्सेसफुली इम्प्लिमेंट करणार आहोत. ह्याच्याबरोबर यावर्षी हरितवारी असे प्रकारचा एक जे संकल्प आहे ते माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची 1 कोटी वृक्ष लागवण, त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस दलाचे प्रमुख श्रीमती रश्मी शुक्ला मॅडमचा जे एक परिकल्पना आहे की हरितवारी जे आहे ते केली पाहिजे. हरितवारीची सुरुवात आम्ही ऑलरेडी केली आहे.
बऱ्हाणपूर सब हेडक्वार्टर जे PunePolice दलात आहे बारामती या ठिकाणी, त्या ठिकाणी आम्ही परवा दिवशी 600 वृक्षाची लागवड केली आहे. आणि 10 दिवसाची हे वारीचे दरम्यान वेगवेगळे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकूण 10,000पेक्षा जास्त वृक्षाची लागवड आम्ही करीत आहोत. हे हरित वारीचा जे संकल्प आहे ती पण आम्ही पूर्ण करीत आहोत यावर्षी. याच्याबरोबर ज्या ज्या ठिकाणी काही मागच्या 1, 2, 5 वर्षामध्ये कुठे अडथळे निर्माण झाले होते किंवा रूटवरच्या प्रॉब्लेम्स होती, त्याचा आम्ही त्या त्या ठिकाणची ग्रामपंचायत, त्या त्या ठिकाणी.